वडाळा भैरोबा या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ह्या अ, नेवासा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार VITTHALRAO LANGH E आणि महाविकास आघाडीचे उमेदवार SHANKARRAO GADAKH हे दोघं या मैदानात आहेत आणि या दोघांची मुख्य भूमिका या ठिकाणी पाहायला मिळते आहे. त्याच्यानंतर मुरकुटे देखील अ, प्रहार अ, जनशक्तीच्याकडनं मैदानात उतरलेले आहेत. तीन बलाढ्य तिरंगी लढत या ठिकाणी होणार आहेत आणि तीन बलाढ्य नेते ह्या निवडणुकीत उतरल्यामुळे अनेक मतदारांची एक गोची निर्माण झाली आहे. आपण पाठीमागं पाहू शकतो की SHANKARRAO GADAKH यांचा एक बॅनर आपल्याला तिथं पाहायला मिळतो आणि त्यांच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे असं त्यांनी अ, ठिकाठिकाणी बॅनर लावलेले आहेत. परंतु त्यांच्या विरोधामध्ये माजी आमदार मुरकुटे देखील आहेत, त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे माजी अध्यक्ष लंघे देखील आहेत आणि हे तिघं तीन लढ लढंगी लढाईमध्ये आपण कशा पद्धतीने ते या ठिकाणी विजयी होतील किंवा ह्या अ, मतदारसंघाचं समीकरण कसं असू शकतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी काही लोक आपल्याला दिसतात, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की एकंदरीत अ, ह्या मतदारसंघाच्या राजकारणावर त्यांना काय वाटतं. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव संदीप, मी ह्याच गावातला आहे आणि मी स्थानिक आहे.
विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि विधानसभेच्या ह्या निवडणुकीच्या मैदानामध्ये काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मतदारसंघामधनं कोण बाजी मारेल?
आमच्याकडं फक्त आणि फक्त एकच आवाज आहे, ते म्हणजे माननीय श्री शंकररावजी गडाख साहेब. कारण त्यांचे विकास कामं भरपूर आहेत आणि प्रत्येकाला वेळोवेळी कुणाच्या अडचणी असतील या गोष्टीत ते धावून जाणारे व्यक्तिमत्व आहे आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट दमदार आमदार पुन्हा एकदा आमचे शंकरराव साहेब आहेत.
तुम्हाला अ, शंकरराव गडाखांचं आणि तुमचं असं कसं बॉन्डिंग, म्हणजे कसं तुम्ही त्यांचे संपर्क तुमच्यासोबत आहे?
हे बघा, मी त्यांच्यापेक्षा वयाने जर लहान असलो पण ते आमच्या वयात येऊन पण आमच्या तरुणांशी संपर्क साधतात, प्रत्येक वेळोवेळी आम्हाला मदत करतात. शैक्षणिक गोष्टी असू द्या, तुमच्या स्पोर्ट्समनच्या स्पोर्ट्सच्या कुठल्या गोष्टी असू द्या, प्रत्येक माध्यमातून ते आमच्याशी संवाद करत असतात आणि त्यांच्यासारखं नेतृत्व आत्तापर्यंत मी तर कुठं नाही बघितलं.
आपल्यासोबत अजून काही लोक आहेत इथं या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. कुठं राहिलाय तुम्ही बाबा?
पिंपळगाव.
काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघातून कोण बाजी मारेल?
ते म- आम्हाला SHANKARRAO GADAKH.
जोरात बोला.
मशाल मशाल.
मशाल कोणाचं चिन्ह?
अं, गडाख साहेबाचं.
गडाख साहेब येतील का निवडून?
आता काय सांगावं त्याचं, येतात का नाही ती पा दोन पायाची मेढी, कोण चुकलं ती कोणची नाही, ह्याचं काय सांग.
तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
तेच यायला पाहिजेत.
गडाख साहेब.
नक्कीच या ठिकाणी गडाखांची मोठी क्रेज पाहायला मिळते. तर आपल्यासोबत लाडक्या बहिणी देखील आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, कुठं राहिला तुम्ही?
नमस्कार. कारेगाव.
काय वाटतं नेवासा मतदारसंघातून कोण निवडून येईल?
आपले गडाख साहेब.
गडाख साहेब का?
गडाख साहेबच लागायचं आम्हाला.
काय विकास कामं त्यांनी प्रामुख्याने केलेली आहेत?
त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आमचे.
काय काय प्रामुख्याने काय असं सांगू शकताल?
प्रामुख्याने आमच्या दारात ब्लॉक बसिले आहेत. आमच्या गावाला सतत ते मदत करतात, पाटपाण्याची मदत करतात. पाटपाणी त्यांच्याशिवाय येतच नाही.
नक्कीच या ठिकाणी लाडक्या बहिणी देखील आहेत आपल्यासोबत. काही लोक इथं गाडीची वाट बघत बसलेले आहेत आणि कुठंतरी त्यांना जायचं असेल त्याच्यामुळे ते कदाचित इथं बसलेले आहेत. आजी, कशाची वाट बघत बसलात तुम्ही?
गाडीची वाट पाहता कारेगावला.
कुठं जायचं तुम्हाला? बाजाराला आलं होतं का?
नाही नाही, सोनायला गेलते.
काय वाटतंय मतदारसंघातून कोण बाजी मारेल?
शंकर.
SHANKARRAO GADAKH.
गावाचे आपलं.
मग काय वाटतं तुम्हाला कोण निवडून आलं पाहिजे?
आता कोणी येऊ, आता याला देवाची कृपा.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनात काय?
त्या म्हणत आमचा साहेब यावा, गडाख साहेब.
कोणता साहेब? गडाख साहेब यावा असं त्यांच्या मनात आहे. अजून आपल्यासोबत अजून एक बाबा बसलेले आहेत, काहीतरी बोलतायत.
आम्ही, माझा मुलगा गरम पंचायतीत होता, त्यांनी लावलेला होता, त्यांना सगळं माहिती आहे. खंडागळे मामाची माणसं आहेत.
त्यांनी गडाख साहेबांनी कामाला लावलं होतं का?
हा, मालक होते ना माहिती तिथं.
त्यांच्या जागेवर तुमच्या मुलाला घेतलं.
मुलगा वारला नाही तर कारेगाव जमीन घेतलेली आहे, त्यांना माहिती आहे ना भाऊला.
गडाखांचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि ते गडाखांचा वन साईड कौल देत आहेत. आपण अजून लोकांशी संपर्क करणार आहोत. नमस्कार बाबा, कोणाची वाट बघत बसलाय?
बसलो गाडीची वाट पाहत.
कुठं जायचं तुम्हाला?
कारेगाव.
तुम्ही सोबत चालले सगळे.
हां,
तुम्हाला काय वाटतं ह्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
आपले गडाख साहेब यायला पाहिजे ना.
असं वाटत नाही की पाठीमागच्या वेळेस पण गडाख साहेब होते, यावेळेस दुसऱ्याला संधी दिली पाहिजे?
आता सगळ्यालाच आशा आहे, कोणी आलेच पाहिजे.
सगळ्यांना अशा गडाख साहेब आले पाहिजे
बरं, गडाख साहेब आले पाहिजे सर, असं वाटतंय.
असं वाटतं तुम्हाला? नक्कीच या ठिकाणी वेगवेगळे लोक आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत. काय करतात आता तुम्ही?
माझं हॉटेलचं बिझनेस आहे.
कोणतं हॉटेल तुमचं?
इंद्रप्रस्थ.
कुठे हॉटेल?
इथं हायवेला आहे.
काय वाटतं तुम्हाला नेवासा मतदारसंघामध्ये एकंदरीत काय चित्र वाटतं तुम्हाला?
SHANKARRAO GADAKH.
SHANKARRAO GADAKH का?
चांगले काम करतात ते.
काय असं प्रामुख्याने काय काम केलं? तुम्ही तरुण आहात, तुम्ही व्यवसायामध्ये आहात आणि उद्योग क्षेत्रामध्ये काय त्यांचं योगदान आहे?
चांगलं योगदान आहे त्यांचं. सगळं व्यवस्थित, सगळे रस्ते बिस्ते सगळं बांधकाम वगैरे सगळं भारी भारी करता काम. उसाला भाव वगैरे सगळं व्यवस्थित दिलं आहे.
मग तुम्हाला असं वाटतं का की SHANKARRAO GADAKH पाठीमागच्या वेळेस देखील निवडून आले होते, यावेळेस दुसऱ्या नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे? कारण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या ठिकाणी लंघेंच्या प्रचारासाठी आले होते. तुम्हाला असं वाटत नाही का की नवीन एखाद्या उमेदवाराला आपण संधी दिली पाहिजे?
नाही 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 नाही.
नाही वाटत का?
नाही वाटत. आमचे एकच SHANKARRAO GADAKH फिक्स आमदार.
म्हणजे या ठिकाणी SHANKARRAO GADAKH असे फिक्स आहे. आज बाजार आहे मंगळवारचा आणि मंगळवार बाजारातून मला असं वाटतं कदाचित तुम्ही आले असताल. कुठं चालला तुम्ही?
घरी.
आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि VITTHALRAO LANGH E असतील, मुरकुटे असतील किंवा गडाख असतील, हे तिघं मैदानात आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण बाजी मारेल?
गडाख साहेब.
गडाख साहेब का?
गडाख साहेब चांगले.
चांगले आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत आणि त्या देखील लाडक्या बहीण ही जी महायुतीने स्कीम आणलेली आहे, कदाचित त्याच्या लाभार्थी असताल तुम्ही.
हो, आहे ना.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
नाही, आम्ही नाही घेतले.
का नाही घेतले?
नाही केलंच नाही आम्ही ते.
म्हणजे तुम्ही गडाख साहेबांना निवडून द्यायचं म्हणून महायुतीचे पैसे नाही घेतले का?
नाही घेतले.
तुम्हाला काय वाटतं, लाडक्या बहिणींचा कौल कोणाकडे असेल?
नाही, आम्हाला नव्हतेच घ्यायचे, त्याच्यामुळे आम्ही घेतलेच नाही पैसे.
नाही, लाडक्या बहिणी कोणाला निवडून देतील, कोणाकडे त्यांचा कौल असेल?
गडाख.
गडाख साहेबच का?
हो, गडाख साहेब.
दुसऱ्याला संधी नाही?
नाही.
नक्कीच त्या बाजार घेऊन आलेल्या आहेत आणि त्या देखील गडाखच करतायत. इथं मेडिकल स्टोअर आहे, मेडिकल स्टोअरमध्ये आपण जाऊयात आणि विचारूयात आपण की नेमकं ह्या मतदारसंघामध्ये कोणाला काय वाटतं, की त्यांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत. कारण की उद्योग क्षेत्रामध्ये उद्योगधंदे हा जिवंत राहिला पाहिजे. उद्योग आल्यानंतरनं या देशाची आर्थिक व्यवस्था वाढते. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की या मेडिकलमध्ये, ताई नमस्कार, या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल, काय वाटतं आपल्याला?
नमस्कार. SHANKARRAO GADAKH, आमदार SHANKARRAO GADAKH.
SHANKARRAO GADAKH निवडून येते.
हो.
काय त्यांनी प्रामुख्याने कामं केलेले?
तर एवढं नाही सांगता येणार, पण आमच्या गावासाठी भरपूर केले.
कोणतं गाव आहे तुमचं?
वडाळा भैरोबा.
म्हणजे त्यांच्या गावामध्ये खूप सारे कामं गडाख यांनी केलेले आहेत. आपण अजून लोकांकडे जाणार आहोत. अनेक लोक या ठिकाणी आहेत, आपल्यासोबत बोलायला अनेक लोक जुळत आहेत आणि लोक त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत. लोक सांगतायत की त्यांच्या मनामध्ये काय आहे, या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार आहे, आपण तेच जाणून घेतोय. तुमचं नाव सांगा,
मी चंद्रकांत विठ्ठलजीने, हिंगोनी.
राहायला कुठे तुम्ही? काय वाटतं, नेवासा मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे का?
परिवर्तन होणारच आहे साहेब.
म्हणजे गडाख साहेब पडतील?
नाही, गडाख साहेब शंभर टक्के येणार आहेत.
तुम्हाला काय वाटतं की नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे की नाही?
नाही नाही, नवीन चेहऱ्याला काय संधी द्यायची आहे? कामं करीत नाही ना ते बाकीचे लोक.
तुम्ही काय काम करता
मी शेती करतो.
आणि गडाख साहेबांचं काय योगदान आहे तुमच्यासाठी, तुमच्या परिसरासाठी?
आमच्या परिसरासाठी त्यांनी रस्ते केलेले आहेत, पाण्याचं पाण्याचं नियोजन केलं आहे, चारीचं, आणि चांगलं काम आहे हो त्यांचं.
काय वाटतं गडाख साहेबांनी परत निवडून आल्यानंतर काय अजून तुमच्यासाठी डेव्हलपमेंट केली पाहिजे, काय एकंदरीत तुमच्या भूमिका आणि काय अपेक्षा आहेत?
आमच्या भूमिका आहे पाण्या पाट पाण्याच्या भूमिका आहे, आमच्या रस्त्याची भूमिका आहे, बाकी काही नाही. बाकी सगळं दिले तिने आम्हाला.
म्हणजे SHANKARRAO GADAKH हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात अशी लोकांची भावना आहे, लोक सांगता आहेत आणि लोकांच्या काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत आपण जाणून घेतो. आपल्यासोबत अनेक लोक जुडत आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
अरुण पंढरीनाथ मोठे.
अरुण मोठे. चांगदेव मोठे कोण आहे तुमचे?
आमचे भाऊबंद आहेत.
भाऊबंद आहेत.
हां.
म्हणजे तुम्ही पण SHANKARRAO गडाखांचाच प्रचार करता?
पक्क कार्यकर्ते आम्ही पहिल्यापासून.
किती वर्षापासून?
आम्ही जसे ते आम्हाला जसं कळतं ना तसं आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत.
काय काय प्रामुख्याने काय काय गडाखांनी इथं काम केलेले आहे?
गडाखांनी मस्त आता पाट मारायचं आम्हाला. आम्ही शेती धंद्यावाले माणसं, दूध धंद्यावाले माणसं, आम्हाला जे शेतकऱ्याच्या मागं उभा राहील ना आम्ही त्यांच्या मागं उभा राहत असतो.
नाही, काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते आणि एकनाथ शिंदेंनी असं सांगितलं की लंघेंना निवडून द्या तर शहराचा विकास होईल, तुमच्या मतदारसंघाचा विकास होईल. काय एकंदरीत तुम्हाला वाटतं?
आता त्यांना निवडून देऊन तिथं जिल्हा परिषद अध्यक्ष होते, आमच्या वडाळ्यात तर कधी आले नाहीत ते. जिल्हा परिषद अध्यक्ष होते ना ते, त्यांनी वडाळ्यात काही दिलं नाही आम्हाला. मी तर कधी आलेले त्यांनी नारळ फोडायला पाहिलं नाही कधी.
एकनाथ शिंदे आले होते आणि त्यांनी लंघेंचा प्रचार केला, लंघेंना याचा म, फायदा होईल का?
उमेदवारी त्यांनी दिलेली ना त्यांची.
लंघेंना फायदा होईल का?
लंघेला काय फायदा व्हायचा? आमची तर कधी त्यांनी कामच नाही केले ना लंघ्यांचं, कधी पाहिलंच नाही आम्ही वडाळ्यात. काल प्रचार फेरीला आलते म्हणते तर असं कळलं आम्हाला.
लंघेंना कधीच पाहिलं नाही तुम्ही वडाळ्यात?
नाही नाही, कधी त्यांचं काही कामच नाही नाही तर.
मग ह्या वडाळ्यामध्ये ही जी आपण अ, सगळ्या गोष्टी पाहतोय की रस्ते झालेले आहेत, या ठिकाणी काही नागरी समस्या होत्या त्या कुठेतरी अ, पूर्णत्वाकडे चाललेल्या आहेत असं लोक सांगतायत, याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
इथं फक्त सुनील भाऊचे कामं आहेत आमची इथं.
कोण सुनील?
गडाख, SHANKARRAO गडाखांची त्यांनी यांनी रस्ते केलेले आहेत आमचे इथं सगळं, पाण्याच्या टाक्या, सगळं कामं सुनील भाऊ गडाख की SHANKARRAO GADAKH आमदार आहेत ना, त्यांनी केलेले आहेत आमचे.
म्हणजे गडाखांचेच कार्यकर्ते आपल्याला भेटतात, परंतु आपण कुठेतरी अजून एका दुकानाकडे येऊयात, ते काहीतरी काम करत बसलेत आणि त्यांना आपण विचारणार आहोत. कदाचित असं असं वाटतं की यांच्या मनामध्ये अजून दुसरं कोणीतरी असू शकतं. नमस्कार, हे काय काम करताय?
मोटर दुकान आहे आपलं मोठं,
कोणकोणत्या मोटर बनवतात
पाण्यातल्या मोटरे.
आणि अ, किती वाजता दुकान ओपन करतात?
सकाळी सात वाजता.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
शंकरराव.
SHANKARRAO GADAKH का?
नाही, त्यांची कामाचे आहेत ना. तर आमच्या वस्तीकडे त्यांनी पाटाचं प प्यायचं पाणी दिलं, रोडचं काम केलं. चाळीस वर्ष आम्हाला गोडं पाणी नव्हतं आणि चिखलातून जात होतो आम्ही,
रस्तेच नव्हते.
चिखलातून जावं लागायचं आम्हाला.
कुठं राहिले तुम्ही
इथं हायवे रोडच्या इथल्या बाजूला
आणि किती कोटींचे कामं मंजूर केले गडाखांनी?
ते काहीतरी लई मोठी कोटीचं काम केलं आहे आमचं. नळाचं प्यायचं पाणी आलं आहे, रोडचं काम झालेलं आहे.
किती लोकांची वस्ती आहे तुमची?
आमची दोन अडीचशे लोकांची वस्ती,
मग दोन अडीचशे लोकांना तिथं अडचणीचा अ,
लई अडचण होती आम्हाला.
काय काय अडचणी यायच्या?
मी प्यायचं पाणी काही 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 डिलिव्हरी तिकडे झाली ते या रोडमुळं इतकी बेकार परिस्थिती आमची.
मग आता व्यवस्थित आहे रोड.
आता डांबरी रोड करून दिला एकदम.
नक्कीच आपण पाहतोय की गडाख हे रोड करतायत, पाणी करतायत. लोकांच्या मूलभूत समस्या असतात आणि त्या मूलभूत समस्या काय असतात की लोकांना रस्ते चांगले असलं पाहिजे, लोकांना पिण्यासाठी पाणी असलं पाहिजे आणि अ, ते काहीतरी बोलतायत अजून, आपण त्यांच्याकडे परत फिरूयात.
काय नाही रास माणसाला सुविधा, रोड, पाणी, गोडं पाणी सगळं व्यवस्थित असलं ना, पैसा लागत नाही, काय लागत नाही.
तेवढं लागतं.
अ, नक्कीच अ, मूलभूत मूलभूत गरजा असतात की माणसाला रोड असला पाहिजे, त्यांना पाण्याची अ, आवश्यकता ज्यावेळेस भासते त्यावेळेस त्यांना पाणी उपलब्ध झालं पाहिजे, त्यांना ज्या लोक जे लोक शेतकरी आहेत त्यांना शेतीमध्ये पाणी अ, पुरेसं असलं पाहिजे, एवढ्याच लोकांच्या अपेक्षा असतात. आणि हे जे उमेदवार असतात किंवा जो कोणी निवडून येतो यांनी हेच कामं करणं हे जनतेच्या अपेक्षित असतं. जनतेला असं वाटतं की आपल्या आमदारांनी, आपल्या अ, लोकप्रतिनिधीने आपलं काम करणं गरजेचं आहे आणि ते त्या पद्धतीने पुढं पुढं चालत असतात. अनेक अ, ठिकाणी आपण पाहतोय पाठीमागं अ, गडाखांची गाडी आपल्याला दिसतीये, त्याच्यावर त्यांनी गडाखांचं छान पोस्टर असं बनवलेलं आहे, परंतु ते चाललेत त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्याशी संपर्क नाही करता येणार. आपण पाहतो इथं अ, सायकल दुकान आहे आणि सायकलीच्या दुकानामध्ये बाबा काम करतायत, म्हणजे कदाचित त्यांचं दुकान आहे. येऊ का बाबा? काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर खळदकर.
खळदकर.
हां,
कुठलचे तुम्ही?
इथल्याचे पाचोडे पारगावचे आहेत आम्ही.
किती वय तुमचं? वय किती तुमचं?
माळी.
वय वय बासष्ट वय.
वय बासष्ट.
आणि बासष्ट वयामध्ये काम करताय?
पन्नास बावन्न वर्ष झाले मला मी काम करतो पहिल्यापासून.
हो का?
एक सर आहे B S C B Ed, L L P, एक वकील आहे भाऊ.
तुमचा मुलगा
हा, आणि माझे दोन मुलं वकील आहेत, एल एल पी झालेले आहेत, सर्व्हिसला लागले ते.
कुठं सर्व्हिसला आहे?
हां,
सर्व्हिसला कुठे आहेत?
नेवाशाला आहे आणि एक पुण्याला आहे.
नेवाशाला आहे? काय वाटतं या मतदारसंघात कोण निवडून येईल?
हां,
या मतदारसंघात निवडून कोण येईल?
हे गडाख पटरे.
गडाख पाटील निवडून येतील?
हां,
काय कामं त्यांनी केलेली?
काम असं आज प्रगतीचे आहे, रस्ते, झोपडपट्ट्या पूर्वीपासून ते ते चाळीस वर्षापासून प्रगती केलेली आहे त्यांनी.
आपण पाहतोय की अ, गडाखांचा मोठा चाहता वर्ग या ठिकाणी आहे आणि आपण इथं पाहतोय अजून एक जण बसले. तुमची सायकल रिपेअरिंग चालू आहे?
नाही नाही, बसलो मी.
काय करता तुम्ही?
शेती.
काय वाटतं या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
शंकर गडाख.
शंकर गडाख. इथं आम्ही विचारतोय, जेवढ्या लोकांना आम्ही विचारलं ते शंकर गडाख शंकर गडाख करतायत. काय असं शंकर गडाखांनी काय केले लोकांसाठी?
नाही करते ते लोकांची कामं करते. तिथं पाण्याचा प्रश्न असला तर त्याच्यासाठी आवाज उठते.
ह्या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने कोणता महत्त्वाचा मूलभूत गरजा कोणत्या आहेत, कोणता मोठा मोठा प्रश्न आहे?
पाणी.
पाणी मोठा प्रश्न.
हम्म.
या ठिकाणी पाण्याचा मोठा प्रश्न आहे. आणि आपण असंच अजून पाहतोय की अजून लोक आपल्यासोबत आहेत, ते देखील आपल्यासोबत बोलायला. बाजाराला गेले होते का?
हां, बाजारला गेलो होतो.
बाजार करून नाही आले?
अ, जायचं होतं, थोडं काम होतं मला एक.
मग इकडे कुठं परत?
थोडं चाललं आहे दुकानामध्ये.
काय वाटतंय मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
अ, मतदारसंघ मी सांगू तर शकत नाही आहे, पण माझ्या वाटते की अ, अ, जे पण राजकीय पुढारी आहेत त्यांनी राजकारण द धार्मिक तत्वावर किंवा कुठल्या ह्याच्यावर करावं नाही, शिक्षण रोजगारावर त्यांनी कामं करावीत.
राजकारण का?
हां, मी अ, शेती करतो.
तुम्ही काय करता?
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की कोणी निवडून यावं त्यांनी जातीवाद करू नये.
जातीवाद करावा नाही, जो आहे ना शिक्षण आणि रोजगारावर काम करावं, ही माझी इच्छा आहे, असं मला.
नक्कीच पहिला आपल्याला माणूस भेटला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारे राजकीय व्यक्तीने राजकारणा राजकारण करावं, परंतु कोणत्याही जाती धर्माचं राजकारण करू नये आणि कोणत्याही जाती धर्माचं राजकारणाच्या पलीकडं विकासाचं राजकारण करावं असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अनेक लोक जुडलेले आहेत आणि प्रहार जनशक्ती पक्ष म्हणजे बच्चू कडू यांचा पक्ष कदाचित हा असावा आणि पी जी पी. काय नाव तुमचं दादा, काय करता तुम्ही आणि काय वाटतं तुम्हाला, कोणाचा पंच आहे हा?
सचिन मोठे. मी शेती करतो. हा प्रहार जनशक्ती पॅनलचा आहे.
मग तुमचे कोण उमेदवार आहेत?
आमचे मुरकुटे, बाळासाहेब मुरकुटे.
बाळासाहेब मुरकुटे निवडून आले पाहिजे यासाठी कष्ट करतात.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत, काय कशी परिस्थिती आहे या मतदारसंघात?
मतदारसंघात आता तीन उमेदवार आहेत, पण बाळासाहेब मुरकुटे आणि SHANKARRAO GADAKH हे खरे एकमेकाचे विरोधक आहेत आणि त्यांच्या दोघांमध्येच फाईट होईल खरी.
मग लंघे खरे विरोधक नाहीत का, छुपे मित्र आहे असं म्हणायचं का?
महायुतीचे उमेदवार आहेत, पण बाळासाहेब मुरकुटे हे पहिले भाजपमध्येच होते, पण त्यांचं तिकीट नाकारल्याने बा VITTHALRAO LANGH तिकीट भेटलं आहे.
एकंदरीत काल एकनाथ शिंदे आले होते आणि त्यांनी लंघेंचा प्रचार केला आणि लंघेंना याचा किती फायदा होईल, किती तुम्हाला मुरकुटेंना आणि गडाखांना नुकसान होईल?
त्यांना महायुती पक्षाचे मतं पडतील, पण जे बा आमदार बाळासाहेब मुरकुटे मागे जे कार्यकर्ते आहेत ते ते ठामपणे उभे आहेत.
किती मतदान बाळासाहेब मुरकुटेंना पडेल आणि किती मताधिक्याने निवडून येतील असं वाटतं?
आता तसं फिक्समध्ये नाही सांगता येणार किती पडतील काय, पण एक पंधरा ते एकोणीस हजारांनी निवडून येतील.
तुमचे मुरकुटे निवडून येतील, गडाख निवडून येणार नाही.
नाही,
गडाख का निवडून येणार नाही?
गडाखांचं तसं काही नाही, पण आम्ही बाळासाहेब मुरकुटेंचे कार्यकर्ते म्हणून आम्ही असं बोलतो. मग तसं
बाळासाहेब मुरकुटे यावेळेस मागच्या वेळेस देखील आमदार होते, बरोबर? त्यांनी काय विकास कामं या आमदारकीच्या काळात केली?
त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये पूर्ण रस्ते असतील, गावांचे सभामंडप असतील, मंदिरांचे, म्हणजे दळणवळणाचे भरपूर कामं केले आहेत तालुक्यामध्ये.
नक्कीच आता आपण एका जणाशी बोलत होतो, त्यांनी असं सांगितलं की कोणत्याही प्रकारचं जातीयवाद राजकीय पुढाऱ्यांनी करू नये, त्यांनी विकासाचं राजकारण करावं. याच्यावर आपल्याला काय वाटतं?
हे बरोबर आहे, जातीवाद झालाच नाही पाहिजे, विकासाचं राजकारण करायला पाहिजे, विकासाचं एकमेकावर टीका पण नाही करायला पाहिजे, असं आहे की नाही? बरोबर आहे.
तुमच्या भाजपमध्ये बाळासाहेब मुरकुटे होते आणि ते कुठेतरी जातीयवादाशी किंवा या भानगडीशी निगडीत आहेत असं वाटतं का तुम्हाला? कारण की भाजपचे नितेश राणे आहेत, ते अनेक स्टेटमेंट्स देतात, त्याच्यावर आक्रोश व्यक्त केला जातो.
नाही, आमचे बाळासाहेब मुरकुटे जे आहेत ते कधी कोणाचं म्हणजे धार्मिक राजकारण करत नाही.
नक्कीच आपल्याला गडाखांचे लोक ज्यावेळेस भेटत आहेत त्यावेळेस बाळासाहेब मुरकुटेंचे देखील लोक भेटत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण लोकांशी बोलत आहोत. आपण पुढं बाजारपेठेत जाऊयात आणि तिथलच्या लोकांच्या भूमिका जाणून घेऊयात.
डॉक्टर संदीप सुराणा यांचे city care multi speciality hospital, पंचवीस बेडचे सुसज्ज अद्ययावत अतिदक्षता विभाग, अपघात व ट्रॉमा सुसज्ज युनिट, रेडिओ डायग्नोस्टिक विभाग, digital X-ray, सुसज्जित वातानुकूलित operation theatres, computerised pathology lab, पूर्ण वेळ डॉक्टर, स्वतंत्र बर्न वॉर्ड, सर्व सोयी सुविधांनी युक्त असं अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज डॉक्टर संदीप सुराणा यांचे City Care Multi Speciality Hospital, Viraj Estate, Tarakpur bus stand समोर, तारकपूर, अहिल्यानगर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न पंचावन्न एक्केचाळीस पंचावन्न.